घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. माजी पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त दोंडाईचा येथील गडीवरती शुभेच्छा देण्यासाठी लागल्या मोठमोठ्या रांगा. माजी पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त दोंडाईचा येथील गडीवरती सकाळपासूनच जयकुमार रावल यांना शुभेच्छा देण्यासाठी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बागवान व्यापारी व सामाजिक कार्यकर्ते, अप्पर जिल्हाधिकारी, ज्येष्ठ पत्रकार, मंत्रींचे पी ए आदी सर्वांनी गडीवरती येऊन प्रत्यक्ष वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. तासोन तास जयकुमार रावल यांना शुभेच्छा देण्यासाठी रांगा लागल्या होत्या. तसेच बागवान व्यापारी यांच्यातर्फे केळीने तोलमोल करून जयकुमार रावल एका बाजूला व केळी एका बाजूला असे केळी तोलमोल करण्यात आले. वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सर्व रक्तदात्यांना गिफ्ट व सर्टिफिकेट देण्यात आले. उद्योगपती सरकार साहेब रावल यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. नगराध्यक्ष नवन कुंवर रावल या अध्यक्षस्थानी होते. नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष, सभापती व नगरसेवक आदी सर्व शिबिरात उपस्थित होते. जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त व्यापारी भवन, स्टेशन बाग, अहिंसा इंटरनॅशनल स्कूल, केसरानंद नगर, दादासाहेब रावल उद्योग समूह, रावलगड या सर्व ठिकाणी भव्य रक्तदानाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच संध्याकाळी रक्त पिशव्याने जयकुमार रावल यांच्या तोलमोल करून केले जाणार होते. असे अनेक उपक्रम कार्यक्रम दिवसभर सुरूच होते. धुळ्याचे अप्पर जिल्हाधिकारी जगदाळे साहेब व सहकारी सकाळचे संपादक निखिल सूर्यवंशी, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचे विशेष पी ए बंडूराव कुलकर्णी, डिपार्टमेंटचे गोलूबाबा, दोंडाईचा कृषी सभापती नारायण पाटील, माजी जी पी सदस्य कामराज भाऊसाहेब, सेविका चंद्रकला सिसोदिया, रावसाहेब पैलवान, भाजपाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक व्यापारी, मुस्लिम बांधव, नंदुरबारचे प्रतिष्ठित व्यक्ती हे सर्व जयकुमार रावल यांना प्रत्यक्ष गडीवरती येऊन वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छाही दिल्यात.
यांचेही सभा मंडपामध्ये आगमन झालेलं आहे. त्यांचेही या उत्सव समितीतर्फे स्वागत. आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या वाढदिवसानिमित्त केळी तुला करण्याचा जो कार्यक्रम आहे तो सुरू आहे. दोंडाईचा नगर परिषदचे नगरसेवक खलीलजी बागवान, बागवान समाज यांच्यातर्फे रक्ततुला केली जात आहे. या ठिकाणी दोंडाईचा नगर परिषदचे नगरसेवक श्री प्रवीणजी महाजन, जितू गिरासे, त्यांचे सर्व सहकारी खलीलजी मिळून या ठिकाणी उपस्थित आहेत. निमित्त शुभेच्छा देण्यासाठी जाऊन चहाचा आस्वाद घ्यायचा आहे. चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे,
सर मुन्ना बागवान, त्याचप्रमाणे जलील फिरोज, उपस्थित सर्व बागवान बंधू यांनी मान्य भाऊंची ही, अ, केळीची तुला करण्याचं नियोजन केलं आहे. त्याचप्रमाणे मान्य भाऊंच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्य.
व्यवस्था सुरू आहे. केळी तुला करण्यात येणार आहे, तयारी झालेली आहे.
मागं सरका थोडं, मागं सरका असं थोडं.
कार्यकर्त्यांना विनंती आहे की शुभेच्छा देऊन झाल्या असतील तर मंडपाच्या बाजूला चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन स्थानापन्न व्हावं ही विनंती.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.